प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola शहरातील सौ मीनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त सम्राट वर्मा ग्रुपतर्फे येत्या बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. एरंडगाव येवला येथील नाशिक हायवेलगत वर्मा लॉन्सवर हा सामूहिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात एक रुपया शुल्कात सर्व जातीय एकवीसपेक्षा जास्त जोडप्यांचे लग्न लावून देण्यात येणार असून वधूवरांना घरगुती संसारोपयोगी साहित्य तसेच मणिमंगळसूत्र भेट म्हणून सम्राट वर्मा ग्रुपकडून देण्यात येईल. सोहळ्याची सुरुवात सकाळी धार्मिक विधींसह होणार असून आयोजकांनी सर्व आवश्यक सोयीसुविधांची व्यवस्था केली आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठीची नोंदणी पंधरा डिसेंबरपर्यंत खुली असून इच्छुक जोडप्यांनी त्वरित अर्ज करण्याचे आवाहन सम्राट वर्मा यांनी केले आहे. या उपक्रमामुळे अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना मोठा दिलासा मिळणार असून परिसरात या सोहळ्याची उत्सुकता पाहायला मिळत आहे. या सोहळ्यात विवाहबद्ध होण्यास इच्छुक असलेल्या जोडप्यांनी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. मोबाईल नंबर शहाण्णव शून्य सात शून्य सात ब्याण्णव सत्याहत्तर. मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट शून्य तीन साठ.
अ, नमस्कार अ, येवलेकरांनो. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाला आपण काही देणं लागतो, त्या हिशोबाने येत्या बावीस डिसेंबर रोजी अ, माझी आई अ, श्रीमती मीनल वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आपला वर्मा लॉन्स अ, विंचूर रोड येथे एक सामूहिक अ, सर्वजातीय अ, विवाह असं एक आयोजित कार्यक्रम केलेला आहे, ज्याच्यात एकवीस व एकवीसपेक्षा जास्त जोडं यांचंसुद्धा आपण लग्न अ, करू इच्छितो. आणि जे जे पण इंटरेस्टेड जोडं आहे ते आम्हाला पंधरा डिसेंबर पहिले त्यांनी आपलं नाव नोंदवावा. हा सगळं कार्यक्रम आमचा सम्राट वर्मा ग्रुप हा एक अ, चांगलं आयोजन अ, करत आहे. या कार्यक्रमामध्ये आपले बॉलिवूड ॲक्टर श्री तुषार कपूर हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून येवल्यांदा प्रथमच येत आहे व अ, जे एकवीस जोडं किंवा एकवीसपेक्षा जास्त जोडं ज्यांचं लग्न आपल्या लॉन्सवर होणार आहे त्यांना आपण संसार अ, उपयोगी अ, भेटवस्तू जसं मंगल अ, सूत्र झालं, मंगलसूत्र मणी व भांडी झाले, काही कपडे झाले, फ्रीज, टी व्ही, हे जे संसार उपयोगी वस्तू आहे, कपाट झाले, पा पायातले पायल झाले, असे जे संसार उपयोगी काही वस्तू आहे हे सुद्धा आपण त्यांना भेट देणार आहोत.
तर चला, एक चांगलं उपक्रम येवल्यात प्रथमच होत आहे, एक चांगलं आपल्या लॉन्सवर प्रथमच होत आहे. तर आपण सगळ्यांनी जे पण इच्छुक आहे त्यांनी आपलं नाव नोंदवावं व या कार्यक्रमाची एक शोभा चांगल्या पद्धतीने वाढवावी. तर चला भेटूया येत्या बावीस डिसेंबर रोजी वर्मा लॉन्स येथे अ, सकाळी अकरा ते चार हा कार्यक्रम आहे. तर जसं मी पहिले पण सांगितलं आणि परत सांगतो की याची अंतिम तारीख रजिस्ट्रेशनसाठी ही पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर इच्छुक माणसांनी कृपया करून नाम नोंदवावं आणि एक या कार्यक्रमाला चांगलं शोभा वाढवावी. तर भेटूया बावीस तारखेला. नमस्कार.